आम्ही सत्ताधारी होतो, पण सत्तेच्या चढाओढीत नव्हतो. आम्ही राजकारणी होतो, पण सिंहासनावरती नव्हतो. आम्ही पेशाशी निष्ठावंत होतो, पण पेशामुळे नतमस्तक नाही. अन्न, कर्म, धर्म आणि शिस्तीचे मंगलध्वनी भारत खंडाच्या दशदिशात उमलतील, मंदिरा मंदिरात फुलतील. 18व्या शतकांच्या मराठ्यांच्या इतिहासात आम्ही अजूनही सुवर्णपटलावर सूर्यासारखे तळपतो आहोत. हो, आम्ही अहिल्याबाई होळकर. एक स्त्री असूनही 28 वर्ष राज्यकारभार चालवला. हजारो वर्षांची स्त्रियांची गुलामगिरी मोडून काढली, राजकीय गुलामी मोडून काढली. एका सुभेदाराने निर्माण केलेले राज्य म्हणजेच होळकरांचे इंदोरी राज्य. आमची सत्ता माळवा, उत्तर प्रदेश, राजस्थान, राजपुताना, महाराष्ट्र अशी देशोदेशी विखुरली होती. म्हणूनच की काय शत्रूला असे वाटले, ही एक स्त्री असून एवढा मोठा राज्यकारभार कसा काय सांभाळेल? आणि शत्रू आमच्या समोर उभा ठाकला. त्या शत्रूने आमच्यावर चाल पाहून आला. मग आम्ही पुरुष सैनिकांसोबत स्त्री सैनिकांची फौज तयार केली आणि शत्रूला खलिता घालला आणि त्याला म्हटलं, अरे आमच्या हाती बांगड्या आहेत, पण लक्षात असू द्या, आमच्या हाती तलवारही आहे. जर हा युद्ध निकाल तुमच्या विरोधात लागला, तुमची काय अवस्था होईल हे लक्षात ठेवा आणि मगच आमच्याशी लढायला या. ज्या अर्थी आमच्या हातात ही पिंडी असते, त्या अर्थी आमच्या कमरेला तलवारही असते, हे लक्षात असू द्या. अगदी काही क्षण वगळता रक्ताचा एक थेंबही न सांडता आम्ही आमच्या प्रजेला सुखी केले, राज्यात शांतता प्रस्थापित केली. काश्मीर ते कन्याकुमारी, केरळ ते कन्याकुमारी, राजपुताना, जगन्नाथपुरी, रामेश्वर इत्यादी सर्व ठिकाणी भारतभर आम्ही अन्नछत्रे उभारली, पाणपोया उभारल्या आणि धर्मशाळा आणि विहिरी बांधल्या. मग काय, आम्ही एक वेळ पदर घेऊ, आम्ही एक वेळ पदर खोचू, आम्ही एक वेळ पदर मोड करू, पण हा पदर पसरू तो या परमेश्वरासमोरच, या परमेश्वरासमोरच.